नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी लग्नामध्ये जे रुखवतामध्ये चिमण्या बनवतात ते बनवणार आहे पिठाच्या. तर यासाठी मैदा घेतलेला एक वाटी, अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. तर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे आणि तूप गरम करून टाकायचे 2 चमचे. तर आता सर्व मिक्स करून घ्यायचे. तर एक जीव करून घ्यायचे सर्व पिठाला मिक्स झाल्यावर नंतर निम्मा भाग बाजूला काढून ठेवायचा आहे. तर 2 कलरच्या चिमण्या बनवायच्या आहेत, यासाठी मी निम्मा भाग बाजूला काढून ठेवणार आहे. तर आता पीठ मळून घ्यायचे, एकदम करंजासारखं पीठ मळून घ्यायचे, एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. तर आता एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे, बाजूला ठेवायचं आहे आणि दुसरं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडासा रंग टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. तर खाण्याचा रंग इथं पिवळा घेतलेला आहे मी चिमूटभर. तर ते सुरुवातीला पिठामध्ये मिक्स करायचा चांगला आणि थोडंसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पण पीठ मळून झालेलं आहे. 10 ते 20 मिनिटे हे असं झाकून ठेवणार आहे. तर रवा याच्यामधला चांगला फुगतो यासाठी मी झाकून ठेवणार आहे असंच. तर दुसरी प्रोसेस करून घ्यायची. तर इथं मी खाण्याचा रंग घेतलेला आहे लाल कलर. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि विरघळून ठेवायचे. तर इथं मी अर्धा चमचा मैदा घेतलेला आहे. पाणी टाकून ही पण मिक्स करून ठेवायचे. तर चिमण्या बनवत असताना हे कामाला येतं. जर पीठ चिटकत नसेल तरी थोडंसं लावून चिटकवून घ्यायचे, यासाठी आधीच कालवून ठेवायचे. तर अशा पद्धतीचं पीठ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तर एकदम छान आणि मुलायम असं पीठ तयार होतं. तर इथं बाकूर तयार करून घेतलेलं आहे. खोबरं, रवा आणि साखर, विलायची टाकलेली आहे आणि इथं बाकूर तयार झालेला आहे. तर बघू शकता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. तर आता चिमण्याच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर लिंबा एवढ्या आकाराचे मी गोळे तयार केले. चिमण्या जेवढ्या आकाराचे तेवढ्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आणि लाट्या बनवून घ्यायच्यात. तर मी जी मैदा कालवून ठेवलेलं पीठ होतं ते याला लावून घेणार आहे. तर याच्यामध्ये 2 चमचे बाकूर टाकून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला करंजीच्या आकाराचा याचा साचा तयार करून घ्यायचा आहे.
आणि काटा चमच्याने डिझाईन बनवून घेतलेली आहे मी बाजूला आणि अशा पद्धतीचं दुमतून घेतलेलं आहे. तर चिमणीचा आकार बनवलेला आहे. थोडंसं आता वर मोदकाचा आकार द्यायचा आहे आणि तोंड बनवून घ्यायचं चिमणीचं. याला थोडंसं पाणी लावून अशा पद्धतीने चिटकावून घ्यायचं आहे, कारण रवा असल्यामुळं थोडंसं चिटकायला जड जातं, यासाठी मी थोडंसं पाणी लावलेलं आहे. तर चिमणीचं मुंडकं लावण्यासाठी मी इथं टूथपिकचा वापर केलेला आहे. तर इथं लवंगा घेतलेल्या आहेत डोळे बनवण्यासाठी चिमणीचे. तर अशा पद्धतीनं मध्ये घुसवून घ्यायच्यात लवंगा, थोडंसं दाबून घ्यायचं आहे, तळताना पडण्याची शक्यता असते यासाठी. तर बघू शकता एकदम आकर्षक असं तोंड तयार झालं चिमणीचं आणि लाल रंग लावलेला आहे थोडासा, त्याची चोंच बनवून घेतलेली आहे. तर थोडेसे टूथपिक कट केलेली आहे आणि अशा पद्धतीनं लावलेली आहे आणि याचं मुंडकं लावून घ्यायचं चिमणीचं. तर बघू शकता एकदम आकर्षक अशी चिमणी तयार झालेली आहे. तर मी पांढऱ्या रंगाची पण चिमणी बनवून दाखवणार आहे अशाच पद्धतीनं. तर लाटी लाटून घ्यायची, तर थोडीशी लंबट आकारामध्ये लाटी बनवून घ्यायची. तर मैदा अशा पद्धतीनं साईडला लावून घ्यायचा आहे कालवलेला आणि बाकूर टाकून करंजीचा आकार बनवून घ्यायचा. तर आता हे चिटकावून घेतलेलं आहे. तर काट्या चमच्याच्या आकाराने याला डिझाईन बनवून घ्यायची अशा पद्धतीनं. आणि यानंतर अशा पद्धतीनं दुमतून घ्यायचं आहे आणि थोडंसं चिटकवण्यासाठी इथं थोडासा कालवलेला मैदा लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम छान आकर्षक अशी चिमणीचा आकार झालेला आहे. तर आता वरचं तोंड बनवत आहे. तर आता एकदम छान चिटकलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मी वरचं तोंड बनवणार आहे. थोडंसं बारक्या सुपारीच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी लावून अशा पद्धतीने याच्यामध्ये बाकूर भरून तोंड बनवून घ्यायचे चिमणीचं.
तर आता याला आपण थोडंसं रंगवून घ्यायचं आहे आणि लवंगा लावायच्या डोळ्याला, डोळ्याचा आकार देण्यासाठी. चुंच तयार झालेली आहे, बघू शकता. तर आता लवंगा लावून घ्यायच्यात दोन्ही बाजूला डोळे बनवण्यासाठी. तर बघू शकता एकदम छान असं डोळे तयार झालेले आहेत. तर आता टूथपिकनं अशा पद्धतीनं लावून घ्यायचं याचं चिमणीचं मुंडकं. तर थोडंसं मी मैदा लावलेला आहे पाण्यामध्ये कालवलेला चिटकवण्यासाठी. तर तळताना मुंडकं बाजूला निघत नाही यासाठी मैदा लावून घ्यायचा थोडासा. तर आणखीन एक मी पिवळ्या रंगाची चिमणी बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीनं मी चमच्यानं डिझाईन करणार आहे काट्या चमच्यानं. आणि असा आकार द्यायचा आहे. थोडंसं मैद्याचं किंवा पाण्याचा हात लावून चिटकावून घ्यायचं आहे. आणि वेगळ्या पद्धतीची थोडीशी चिमणी दाखवणार आहे ही. तर अशा पद्धतीचं मी चुंच बनवलेली आहे आणि खालचा भाग पण चुंचीसारखा केलेला आहे. तर याच्यामध्ये ह्या खालच्या जे करंजीच्या भागामध्ये लावून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने लावून द्यायचं आहे. तुम्हाला दाखवत आहे. थोडंसं पाणी लावलेलं आहे किंवा मैदा लावायचा आहे आणि अशा पद्धतीने चिटकावून घ्यायचं आहे. तर टूथपिक न वापरता अशा पद्धतीनं पण चिमणीचं मुंडकं तयार करता येतं. तर बघू शकता एकदम छान तयार झालेली आहे. तर मी आता सर्व चिमण्या अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे आणि लाल रंग चुंचीला द्यायचा आहे. तर बघू शकता एकदम छान आकर्षक अशी चिमणी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व चिमण्या तयार केल्या. बघू शकता एकदम आकर्षक अशा चिमण्या तयार झालेल्या आहेत. तर मी घेतलेल्या साहित्यामध्ये एवढ्या चिमण्या तयार झाल्यात, 5 ते 6 चिमण्या तयार होतात, बघू शकता.
तर मी आता ह्याला तळून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवायची आणि तेल टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आता तेल चांगलं गरम झाले का ते पाहण्यासाठी थोडासा पिठाचा गोळा टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आता चिमण्या सोडायच्या तेलामध्ये. सुरुवातीला अशा पद्धतीनं ठेवायची चिमणी, पळीनं वरून गरम तेल टाकायचे, वरचा भाग तळून निघतो यासाठी. तर मी सुरुवातीला 2 चिमण्या तळून घेणार आहे. बघू शकता एकदम छान असं किती सुंदर दिसत आहेत कढईमध्ये पण तळून तयार झालेले आहे. तर आता सर्व चिमण्या मी तळून घेणार आहे. तयार झालेल्या चिमण्या आकर्षक अशा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.